धरले के वर्दी विश्ववंदिता अशा शुनोवा शैशा मुद्रा भद्राय राजते. इथे जमलेल्या माझ्या सर्व मावळ्यांनो, शिवरायांच्या वाघिणींनो, सर्वप्रथम शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. उन्होंने नर्स देखी हमारी और बीमार लिख दिया, हमने रोग पूछा तो भगवे से प्यार लिख दिया. अरे कर्जदार रहेंगे श्वेत के, कर्जदार रहेंगे हम श्वेत के, जिसने दवा में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख दिया. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. अहो मानाचा मुजरा करीत त्या शिव छत्रपतींना ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमकं काय? अहो छ म्हणजे छत्रीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, व म्हणजे वाणिज्य, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्रात शान, ह म्हणजे हार न मानणारे, र म्हणजे रयतेचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचे राजा. माणसानं जगावं कसं तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं. अहो जगाच्या पाठी एकमेव राजा होऊन गेला जो चारित्र्य संपन्न होता. आ- आमचा इतका मोठा राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊन गेला, पण आमचा राजा आम्हालाच नाही समजला. आम्ही फक्त महाराजांना डोक्यावर घेऊन जातो. आम्ही महाराजांना कधी डोक्यात घेतलं का? महाराजांकडे कुठला गुण होता? महाराजांकडे दोन गुण होते. त्यातला पहिला गुण म्हणजे चारित्र्य संपन्न. अहो चारित्र्य संपन्न म्हणजे नेमकं काय? स्त्रियांचा आदर करणारे राजे. ताई नो राजे काय पोटातून शिकून आले नव्हते, जन्माला आल्यावरती आईच्या संस्कारातून शिकले. पण आज आमची जिजाऊ आमच्या शिवरायांना संस्कारातून नव्हे तर टीव्ही मधून शिकवते की बा तू असंच व्हायचं. अहो एकदा शिवराय लहान असताना बायकांचं नृत्य बघायला गेले. ही बातमी त्यांच्या आईला कळते की माझा मुलगा बायकांचं नृत्य बघतोय. ही बातमी ते जिजाऊंना कळाल्या. जिजाऊंचे डोळे रक्ताने लाल होतात, कपाळ आट्या उमटतात. त्यांच्या शिवरायांना बोलून घेतात आणि सांगतात की बा शिवबा, बा शिवबा, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बायकांना नाचवायचं नाही तर महाराष्ट्रामधल्या बायकांना वाचवायचं आहे. अहो ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली बायको कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शुभा झाला, जिजाऊंचा शुभा झाला. ताईनो ताईनो माझं एक वाक्य लक्षात ठेवा. आता वाचवायला तुम्हाला शिवराय नाही, तुम्ही तुमचा संघर्ष स्वतः करायचा आहे. तुमच्या तुमच्यावर काही संकट आलं ना त्यावेळेस तुम्ही दुर्गा व्हायचं. आयुष्यात काय अडचण आली तर त्यावेळेस तुम्ही काली व्हायचं. अहो ज्या हातात तुम्ही दररोज बेल्ला घेतात ना त्या हातात तुम्ही तलवार चालायला शिकायली शिकायची. आणि आयुष्यात जर तुम्हाला कोणी हात लावला तर आई ग म्हणता कामा नाही, त्याला त्याच्या बापाचा बापाचा बाप आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अगं तलवारीपेक्षाही तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षाही तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू जिजाऊंचा वार आहे, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघा आहे. अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघा आहे. दुबळं समजू नको स्वतःला, तू दुबळं समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. अहो माणसानं कसं जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांसारखं, माणसानं लढावं कसं तर छत्रपती तर माणसानं मरावं कसं तर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांसारखं, आणि माणसानं लढावं कसं तर मनोज जरांगे पाटलासारखं. अहो पायदारपणे उत्तर देणं काय असतं, प्रतिउत्तर सांगणं काय असतं, हे संभाजीराजेंनी या महाराष्ट्राच्या मातीत शिकवलं. अहो तुमची माझी आणि त्या बसलेल्या प्रत्येकाची इच्छा होती की छत्रपती संभाजीनगर नाव ठेवावं. हो, नाव बदललं हो, पण नावाबरोबर जबाबदारी तेवढीच वाढली. ताई ना उद्या जर पेपराला बातमी आली की छत्रपती संभाजीनगरमध्ये एका स्त्रीला जाळून मारण्यात आलं, ऐकायला बरं वाटेल का हो? छत्रपती संभाजीनगरमध्ये एका मुलानं आपल्या आईवर हात उचलला, ऐकायला बरं वाटेल का हो? त्या संभाजीराजाच्या नावानं आपण खऱ्या अर्थाने जे शहर सुरू केलंय ना, त्या संभाजीराजाच्या नावाला खऱ्या अर्थाने आपण अर्थ दिला पाहिजे. त्याच वेळेस या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खऱ्या अर्थाने शिव शिवचरित्राचं पारायण घडेल. अहो इथे बसलेल्या प्रत्येक माणसाला आपण मराठी असण्याचा गर्व असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकमेव जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. स्वतःच्या जीवाचा विचार न करता मराठ्यांसाठी लढणारा मराठ्यांचा संघर्ष योद्धा म्हणजे मनोज जरांगे पाटील. अहो आमचा एक देव रायगडावरती बसलाय आणि आमचा आज एक देव आंतरवाली इथे बसलेला आहे. असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, हे तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. रात्रंदिवस झटत आहेत राहून उपाशी पोटी, बायका पोरांचा विचार केला नाही त्यांनी समाजासाठी. अहो रात्रंदिवस झटत आहेत राहून उपाशी पोटी, बायका पोरांचा विचार केला नाही त्यांनी समाजासाठी. मागे हटला नाही, मागे हटणार नाही, मागे हटणार नाही, मागे हटणार नाही. अरे आमचा नेता लय खंबीर, हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, हाय हाय तलवारीची धार आमचा नेता एक नंबर, हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. किती झाला विरोध त्यांना तरी ठाम शब्दावरती, एक मराठा लाख मराठा धुमधुमली धरती. अहो किती झाला विरोध तरी त्या ठाम शब्दावरती, एक मराठा लाख मराठा धुमधुमली धरती. अरे गाओ गावी आणि घरो घरी आज एकच वार घुमते, अरे गाओ गावी आणि घरो घरी आज एकच वार घुमते. ए तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, ए तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हक्काचं आहे आरक्षण आम्ही मिळून ते घेऊ, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. अरे हक्काचं आहे आरक्षण आमच्या मिळून ते देऊ, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. ए तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, ए तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर शंभर. अहो तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. आता आपल्याला इतक्या मोठ्या सिंह गर्जना करायची की रायगडावर बसलेल्या शिवरायांना आणि आंतरवाली बसलेले इथे मनोज जरांगे पाटलाला कळायला पाहिजे की हे मराठ्यांचंच वादळ आहे. आता एकदा पेटलंय ना पुन्हा शांत बसणार नाही. ओ एक मराठा, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा.
धन्यवाद ऋतुजा. ऋतुजानी आपल्याला आपल्या मराठा समाजासाठी जे आपल्या जीवाची पर्वा न करता आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या समर्थनात त्यांनी थोडक्यात भाषण केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद ऋतुजा. यानंतर.